गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Rashtrawadi काँग्रेसच्या वतीने संगम कलेचा सन्मान संस्कृतीचा हे ब्रीदवाक्य घेऊन गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यासाठी महाराष्ट्र गौरव रथयात्रा काढण्यात आले. या रथामध्ये मंगल जल कलश व मंगल मृदा कलश ठेवण्यात आले होते. यामध्ये राज्यातील ऐतिहासिक नद्यांचे पाणी व गडकिल्ल्यांची माती आणि ज्यांचा ज्यांचा महाराष्ट्राच्या जडणघडणीत सहभाग आहे त्यांच्या जन्मगावी जाऊन भेटी दिल्या जात आहेत. या रथयात्रेचे कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळगड येथून सुरुवात करण्यात आले. यावेळी पलूसमध्ये छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले व सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस लतीफ तांबोळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते निशिकांत दादा पाटील, SANGLI चे माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, सचिन पाटील, केदारदादा पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष प्रदीप आप्पा कदम, निलेश भैया येसुगडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पलूस तालुका कार्याध्यक्ष नंदकुमार निकम, पलूस तालुका उपाध्यक्ष सर्जेराव सूर्यवंशी, ओबीसी सेल पलूस तालुका अध्यक्ष मारुती माने, पलूस शहर अध्यक्ष अशोक माने, कडेगाव तालुका अध्यक्ष कृष्णत मोकळे, पलूस तालुका युवक अध्यक्ष अभिजित सावंत, पलूस तालुका युवक उपाध्यक्ष आशिष सूर्यवंशी, पलूस तालुका सोशल मीडिया अध्यक्ष दयानंद सूर्यवंशी तसेच सर्व सदस्य तुषार सूर्यवंशी, विष्णुपंत कदम, प्रताप पाटील, अर्जुन भंडगे, गणेश गायकवाड, विजय खारकांडे, विजय परबत, रोहित परबत, ओमकार वडगावे, उल्हास पाटील, सागर सुतार, कपिल गायकवाड, दिलीप जाधव, सागर मासाळ, प्रशांत माळी, गणेश सूर्यवंशी, सागर जाधव, रोहित रायारू, सचिन मासाळ, तानाजी भोसले, सुहास माळी, आयुष पवार, पियुष पवार, अनिकेत पवार, प्रणित वाघमारे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, seven star news.